असं होतं, असं आता लाईट गेली आली तरी आता काय पाणी भरायचं का काय, पण झटका माराय सारखं लाईटचा त्रास आहे मला. पाणी भरपूर तर लाईट नाही, लाईट आहे तर शेतकरी जीवन असे अजून नाही गोड आहे. तुम्ही आम्ही आळशी आहेत असं मला म्हणायचं नाही, पण सौर ऊर्जेचं आलंय का नाही? पण अजून काही सगळ्या लोकांनी घेतलं. आपण सगळीकडे पैसे घालू पण तिथं अजिबात नाही. आणि आपली आपण सोडवण करत नाही तर आपण दोष कुणाला देतो? ह्यानं केलं नाही, त्यानं केलं नाही. त्याला एक सुंदर अभंग आहे. हे जरी नाही कळलं पुढं दुसरं येईल, हे जरी नाही कळलं. सरत शेवटी काळ बांधून घेईल, सरत शेवटी.
एका जनार्दनी आमचे काय बाजाईना,
एका जनार्दनी,
एका जनार्दनी आमचे काय बाजाईना.
सगळ्यांना कळलं. विठाला विठाला. हे जरी नाही कळलं पुढं दुसरं येईल, हे जरी नाही कळलं सरत शेवटी मग काळ बांधून देईल. आणि मग काय होईल शेवटी? तुला आहे ना तुझं हित तुला कळलं नाही. एका जनार्दनी आमचे काय बजाईल, एका जनार्दनी आमचे काय बजाईल. याचा अर्थ कळला का? तुमचं वाटलं तुम्हीच करणार. म्हणून शरीर तुळशीमाळ गळा, गोपीचंदन टिळा, हृदय कळवळा. म्हणून आपली आपण करा सोडवण, संसार बंधन. त्याला सुंदर उदाहरण आहे. सिंधुताई सपकाळ अनाथाची माय झाल्या, पण अनाथाची माय होण्यासाठी त्यांना प्रक्रिया किती आहे, किती काळ गेला त्यांचा. आपण अजून कधीतरी एवढे दिवस विचार केला का? एखादी दुसरी माऊली सुद्धा कधी झाली नाही. विठाला विठाला विठाला. आपल्याला काय होतं माहितीये का? आपण फक्त विचार करतो. क्षणोक्षण हाची करावा विचार, तरावया पार भवसिंधू नाशिवंत देह. एकदा शरीर आलंय. आणि अजून एक तुकाराम महाराजांचं लय सुंदर उदाहरण आहे. तुकोबाराय म्हणतात, राजा वय सगळे लोक स्वार्थी आहेत. हो, इथे एक निस्वार्थी नाही. इथं दोनच असेल, आईबाप आणि संत. त्यांना निस्वार्थी भावना आहे, त्यांना वाटतं कल्याण व्हावं. म्हणून आयुष्यामध्ये माणसानं आपले माणसं जपले पाहिजे. नेमकं काय होतं, आपण आपल्याशी नीट राहत नाहीत. नसेल तर पुरावा आहे का? लय गोड आहे की पोरं सांगेल. पोरं, मम्मी कळते ना तुम्हाला? मम्मी कोणाला म्हणतात? आईला, बरोबर आहे, आईला. मग आईनं चुलतीला चांगलं बोलावं का मावशीला?
नाही कुठं नाही. तू सांग रे, तुझं काय नाव? आधी तो उभा राहा बरं तू. उभा तर नाही. मम्मीनं चुलतीला चांगलं बोलावं का मावशीला? मावशीला. बस खाली. बरं, चुलती जवळ राहते का मावशी? चुलती. तुम्हाला भूक लागली आणि भाकर खायची आणि मम्मी घरी नाही, कुणाकडे खाणार? पप्पा घरी नाही, पैसे पाहिजे, कुणाला मागणार? काकाला, बरोबर आहे. आणि मम्मी रोज फोनवर कुणाला बोलत ती, काकाला का मामाला? मामाला. मम्मीचं उलट काम आहे, ज्याचं खायचं त्याचं कधीच नाही. एक सुंदर उदाहरण आहे का महिला मंडळ, तुमचा भाऊ तुमच्या कामाला येईलच याची गॅरंटी नाही, पण तुम्ही ध्यानात ठेवा, आमचा भाऊ आहे ना, त्याला वाटतं जाऊ द्या. खरं सांगा बरं, तुमच्या भावानं गुंठा तरी तुम्हाला वाटून दिला का? अय अय. पण आमच्या भावानं निम्मी जमीन दिली, तुमच्या दिली का? तुम्हाला कोर्टातून मागावं लागती. आणि आमचं आम्हाला निम्मे देत निम्म. कोण? तुमचा भाऊ. गुळ मला ठेवला हे खाते. आपल्यालाच कळत नाही आपण काय दरोडेखोर आहे का काय. असं ते पोरं कलाकार आहे सगळ्यात. तुम्ही ध्यानात घ्या. आता त्याला पुरावा आहे का मागचा? सुंदर उदाहरण आहे त्याला. दशरथाला आवडत होती पत्नी, पण पत्नीने धोका दिला. मग खरं सांगा, दशरथाचं चुकलं का पत्नीचं? दशरथाने इतकं पुण्य केलं, राम जरी पोटाला आले तरी दशरथ राजानं मरताना स्वतःच पोटचं पोरग पाणी पाजायला नाही. त्याचं कारण कळलं का? दशरथानं ज्यांच्यावर प्रेम केलं ती प्रेम करण्याच्या लायकीची होते का नाही पाहिलं. आता आपल्याकडे रामायण असतं, तुमच्याकडे रामायण नसतं असते का? शक्ती तुमच्याकडे नसेल, आमच्याकडे शक्ती नाही जोरात परळीला. निम्मे लक्ष्मण संध्याकाळी कोमात असते. उर्मिला त्याला ताक पाहिजे ती, सुमित्रा डोक्यावर पाणी होती ती. दशरथ राजा डॉक्टरला फोन करतोय, माझा लक्ष्मण उठवणार कस काय? डॉक्टर मला आम्ही 5 वाजता सोबतच होतो घ्यायला. डॉक्टर बी त्याच्या जाऊन आलीच. संगत नाही हो, लई गोड आहे पोरं, तुमच्या पाया पडतो. आता मी आहे ना, मला संगत बदलता आली पण माझं जीवन बदललं. पोरं एकच करायचं, संगतीत पोरग हलकट असल्यानं पाच नाही. काही एखादे पोरं कसे असते, तुझ्याकडे 15 आहे का, माझ्याकडे 5 आहे, चल 20ची घेऊ.
ते ठेवायचंच नाही. काही पोरं म्हणजे ना, फक्त माझ्यासोबत तू गाडीवर चल, आम्ही घेतो आणि तू उभा राह, तू उलट तिकडं, मी तुझ्याशी संगत करणार. एक सज्जन संगती म्हणजे ती संगत. महाराज, खंडेराव होळकरांना जीवनामध्ये आनंद कोणी दिला तर अहिल्यादेवी होळकरांनी. पण पत्नी असावी अहिल्यादेवीसारखी. काय महाराज, काय जीवन आहे. खंडेरावांना बऱ्याच संकटामधून जर कुणी वाचवलं तर कुणी वाचवलंय? अहिल्यादेवी वाचवलं. कोणी अहो, आणि संकट कोणी आणले तर तुम्हाला महिला मंडळ म्हणून सांगत आहे का, खरं जर भाऊ मरावा असं कुणाला वाटत होतं माहिती का? कुणाला वाटत होतं? सहज सांगा तुम्हाला, खंडेराव होळकरांची बहीण बाई आहे, तिचा नवरा आणि सासरा हे सगळे दोन्ही माणसं मुळावर उठले होते. त्याचं नाव आहे धनाजी सरदार आणि गणोजी सरदार. हे दोघं बापले काही इतके विचित्र होते महाराज. त्यांना ह्या कुटुंबाला आगच लावली, आयुष्य गेलं त्यांचं. त्यांना काही राज्य बनवता आलं नाही, पण त्यांना यांच्या कुटुंबामध्ये रोज आग लावली, रोज त्रास दिला. मग मल्हाररावांना सुद्धा युवाही कळला नाही आणि मल्हारराव होळकरांना जावाई कळला नाही. म्हणून जीवनामध्ये युवाई आणि जावाई रोज घरी येऊ नये. जरी सप्त्यापुरते आले असतील तर आजच्या दिवस ठेवा, उद्या काला झाल्या झाल्या बसवून द्यायचं. ही पिढा सांभाळायची नाही. लई गोड आहे, उत्तर आहे का लय महाराज? लय. आणि खरं तुम्हाला माहिती आहे, नसन कळत तर पुरावा आहे का? एकदाच येणं आणि एकदाच जाणं. मग असं जर सत्य असेल तर आले कशाला? त्याला सुंदर उदाहरण आहे, ज्याच्यासाठी आले ते घेत नाहीत आणि संसारात किती तुम्ही शोधा हे मिळत नाही. संसारामध्ये दुःख आहे, सुख नावाची घटना, सुख इथं नाहीच आहे. दुःख बांधवाडी
सर्व सुखाची आशा जन्म गेला.
हो.
सर्व सुखाची आशा जन्म गेला. मुक्ती यत्न नाही केला.
मुक्ती यत्न नाही केला.
हिंडता
हिंडता
मायावेष्टीला
जीव माझा.
सर्व सुखाची आशा जन्म गेला, सेवेक मुक्ती यत्न नाही केला.
बाबासाठी टाळ्या वाजवा, बरं झालं. चांगले असं मस्त आवाज आहे त्यांचा, चांगलं सुंदर. तुम्ही धाडस करीत राहायचं, काय काळजी करायचं नाही. कलरला बी माझ्या सख्खे मावस भाऊचे. माणूस देखणं नसावा, गुन्हा नसावा. आम्ही इथं मगाशी ते चिखल लागला म्हणून विचारलं, म्हणलं आम्हाला इकडे जायचं शहाजनपूरला. तिथे ती दोघं जण पाहत होते माझ्याकडे. मला म्हणले कोण आहे? काय मिळालं, मी कीर्तनकार आहे. तू इथं खांडवी नावाचं गाव आहे, खांडवीच नाही ना कोणी इथं? मी खांडवीला गेलो त्या दिवशी, बाबाला टच झालं काम. अहो ते काय त्यांना सून आणली नवी इकत, त्यांना माहित नाही नवीच आणली, असं डायरेक्ट इकतच आणली मॉडर्न. हो, 1.5 लाख रुपयाने इकतच आणली अशी उगतीच. फ्रीज ब्रीज काही नाही, डायरेक्ट बाईच आणली अशी. बरं ते आणली तर आणली, ती काय झालं ते पोरं अशी विचित्र आहेत, मला ते जॅकेट घालायची सवय नाही ना, ते अंगात असते ना ते काहीतरी ते आता घालायला ते, तर ती मला ते पोरांनी दोन दिले, मी आपलं एक घातलं अंगात आलो. आता बाबा म्हणलं जाऊ द्या मुर्द्या, ह्या अंगातलं काय याला काढावं शेजार. मी गाडीतून जसं उतरलो खाली, म्हणलं पाहुण्याचं घर आहे, जावा भेटावा वारकरीत आपले. त्या पोरीनं मला जसं पाहिलं तसं घाईघाईमध्ये गेली आणि सुपात जेवारी घेऊन आली. आणि मला म्हणायची भाऊ कुठं होतो आता काय बाबा. मी खालीच बसून घेतला, आता होता कुठं. आणि वरून बाई म्हणे डोक्यात होतो का काय भाऊ. मला आयुष्यामध्ये असा अनुभव बराच आला. याचं उत्तर कळलं का महिला मंडळ? तुम्ही साधू थोरं जाणार, साधू थोरं जाणार, साधू थोरं जाणार. कलियुगी माणसं ओळखायला शिकायचं नाही, काय करायचंय आता? माणसं जिवंतपणे कळावत का मेल्यावर? हे बरं, आईला आजी जिवंतपणे कळावी का मेल्यावर? बरं, आईची सेवा जिवंतपणे करावी का मेल्यावर? बरं उत्तर आहे का? आपल्या इकडं मम्मीला, आपल्या आजीला आंघोळ मम्मी कवा घालती? मेल्यावर. हे पुढचंच माल आहे सगळं. बरं जाऊ द्या, असू द्या. आता सगळ्या महिला सासूला कोण कोण आंघोळ घालतं बोटवर करा बरं. 1 2 3 4 5 6 7. त्याला वाटलं मम्मीनं हात वर केला का काय. विठ्ठल विठ्ठल.
या जगात नाही महाराज. हे महाराष्ट्र असं आहे, लय कोरड आहे महाराज. महाराज, मी रात्री गेलतो जतला, तिथं लोकांना मराठी भाषा कळती पण भजनच कळत नाही. तिथं काय लोक आहे महाराज. जत इथं शेजारी आहे, आपला महाराष्ट्रातला एरिया आहे आणि शेवट आहे कर्नाटकाच्या बाउंड्रीपाशी, पण भजन नावाची गोष्ट कळतच नाही, काही नाही, भजने नाही, टाळ. आम्ही रात्री कीर्तनला टाळकरी किती, मी एकटा उभा, आमचा हा भाऊ आहे ड्रायव्हर, त्याला इना दिला त्याच्याकडं, मी एक पकवाजे नेलं तर ती वाजवाय आणि एक महाराज नेलं तर ती गायला, आम्ही चौघच, कुत्र सुद्धा नाही उभा राहायला. आणि ते म्हणले झालं कीर्तन. आम्ही बी म्हणलं मरू द्या, द्या पाकिट. एक उत्तर आहे का? माणसं आहेत पण आनंद आहे का? तसं इथं सगळे टाळकरी आहेत, सगळे वारकरी आहेत, सगळ्याला काकडं कळतं, भजन कळतं, मराठी भाषा आहे. पण ज्या महाराष्ट्रात तुम्ही जन्माला आलात ती महाराष्ट्र रत्नाची खाण आहे. त्या महाराष्ट्रात संत आहेत, त्या महाराष्ट्रात ईश्वर आहे. इथं नदीला सुद्धा ईश्वरी अंश असं म्हणलं गेलं, कारण गंगा आहे नाही का, यमुना आहे, चंद्र आपण नाही का म्हणतो चंद्रभागा आहे. ह्या जी नद्या आहेत, जसं आपण नदीला आई म्हणतो, माता म्हणतो, तसं आईला आई म्हणायला काय हरकत आहे? म्हणून धन्य माता पिता. हो, त्याला सुंदर उदाहरण आहे. ज्यांना आई कळली, ज्यांना वडील कळले, त्यांनाच म्हणता येईल धन्य माता पिता तयाच्या. नाही तर कुळी कन्यापुत्र होती जे सात्विक तयाचा हरिक. म्हणून जगामध्ये बाकीच्या राष्ट्रात जन्माला येण्यापेक्षा महाराष्ट्रात जी माणसं जन्माला आली ते सगळ्यात महत्वाचे. का? वैकुंठात जे नाही ती इथे, वैकुंठात नाही ते इथे, आणि इथं जे आहे ते वैकुंठात नाहीच आहे. म्हणून स्वर्गीचे अमर मृत्युलोकी व्हावा जन्म. किती खास काम आहे हे. काय वर्गणी गोळा करायला चालू आहे? हात केवढा, घड्याळ केवढी, हातापेक्षा दांडगी घड्याळ आहे. पोरं लय खोडीचं काम आहे हो. ही काय साधा कार्टे लय आगाव. ह्या पोरामुळे मॅडम शाळेत जायचं बंद झाल्या. आम्ही म्हणलं मॅडमला शाळेत तुम्ही का म्हणत येत नाहीत? मॅडम म्हणल्या पोरं रोज मला हसत येत. मी म्हणलं पोरं तुम्ही मॅडमला का हसत्या? ते म्हणजे आम्ही कोणी हसत नाही, हा एकटा म्हणते आरची आली.
त्याला उत्तर कळलं का? पोरायला आईमध्ये आई दिसावी का मॅडम मध्ये कोण दिसावी? आई दिसावी. आज मला किती बरं वाटलं, सगळ्या माऊल्यांच्या डोक्यावर पदर आहे, इतकं सुंदर आणि आनंद आहे का नाही? आता नका घेऊ, राहू द्या. आता काय कळत नाही हो. ते शेतात आता आज काय झालंय, शेतात आल्यात बाया कामाला, त्या रिक्षात बसून येते ना. आमच्याकडे त्या दिवशी 10-12 बाया होत्या, आमची त्याच्यात होती. मी आपल्या शेतात गेलो आणि मला बाई ओळखू ना हो. ह्या 10-12 जणी ना आमचं तिथे त्याच्यात पुन्हा. बरं कोणाला चावी मागाव, सगळ्या सारख्याच तोंड बांधे. मी म्हणलं चावी मागावा आणि ठुपकून घ्यावा, त्याच्यापेक्षा न मागितलेली बरी बुवा. मी म्हणलं मरू द्या, मी निघालो माघारी. मंडळीने हाक मारली इकडे या, मी इथे. मी म्हणलं मग मगाशीच आरडायचं, आणि ती म्हणली मी अंदाज घेत होते कुणाला म्हणते. अरे कोणाला म्हणते म्हणजे का मार खायचा आहे का? आपला सप्ताह पावनच झाला बुवा. आता विठाला विठाला. असा जर पाऊस जोरात यायला लागला ना, वड्याला पाणी येऊ द्या, आपण रात्रभर कीर्तन बंद करायचं. तुम्ही कशाला उठताल बुवा आता? हो तुम्हाला खुरपायला हे नाही राहिलं कुठं, काही राहिलंच नाही ना, कुठं राहिलं? अहो आनंदच, पाऊसच नाही तर कोण कुणाला रोजन लावायला? विठाला विठाला विठाला. म्हणून सुंदर उदाहरण आहे. जन्मजन्मी आम्ही बहुपुण्य केले आणि तेव्हा या विठ्ठले बाबा ही शरीर ज्याला मिळालं ना त्याला जर कळालं ना त्याच्यासारखं भाग्यवान कोणी नाही.
कृपा केली.
ज्याला मिळालं पण कळालंच नाही अशा जीवनामध्ये उपयोगच काय? विठाला विठाला विठाला. अरे कागद टाकलेला आहे वाटतं, त्याच्यामुळे तर पाऊस येत नाही. पत्रे आहेत का? मग तर लाईफ टाईम काम आहे. विठाला विठाला. एक सुंदर जजमेंट आहे. असा जर पाऊस आला तर फायदा काय होणारच? ईश्वरी शक्ती आहे, कुणाच्या हातात नाही, त्याला सगळं आपण नाही का, त्याला काळजी, कुणाला? त्याला काळजी आहे. विठाला विठाला विठाला. प्रार्थना करतात पण तुम्ही कृपावंत आहात. कोण आहेत? अभंगाचं पहिलं चरण.
तुम्ही संकाधिक संत, तुम्ही संकाधिक संत, तुम्ही संकाधिक संत, तुम्ही संकाधिक संत.
हे मनवीता कृपावंत, मनवीता कृपावंत, कृपावंत, एवढा करा उपकार, एवढा करा उपकार, हे एवढा करा उपकार, उपकार, एवढा करा उपकार.
तुम्ही सनकादिक संत म्हणविता कृपावंत. तुम्ही कृपावंत आहात, पण काही उपकार करता का? मग तुम्ही जर कृपावंत आहात, असं जर तुमचं पद आहे, तुम्ही जर एवढे मोठे, तर पुढं सारखं वाटतं अजून. विठाला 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 विठाला. ते खोर पाहिल्यासारखं करू नका. आपल्याकडे एक पद्धत आहे बघा, तुमच्याकडे आहे का नाही? रोजगारी पुढं असते का मालकीन शेतात?
सगळ्यात पुढं असतं.
सगळ्यात पुढं कोण असतं? रोजगारीन का मालकीन? मालकीन. मग मालकीन तिच्या शेतात पुढं असते का लोकांच्या? बरं, एखादी बाई जर मालकिनी सोबत पुढं चालली मागची, तर मागचे तिला काय करतात? इथं बऱ्याच खड्यावाल्या दिसत्या. अरे. आणि हे बघा, जी खडे आणती का नाही, जे खडे आणती ना, तीच म्हातारपणाला अशी वाकडी होती. हे वाकड्या जेवढ्या झाल्या का नाही, हे खडे आणणारेच आहेत महाराज. लई गोड, त्याला पुरावा आहे का? केले कर्म झाले तेची भोग.
अरे मुखी गंगा रूप
जन्म गेले,
नाही मागोता
जन्म गेले,
अरे मुखी.
नाही मागुता जन्म गेले.